मामाच्या घरी आलोय आपण.
हा शेत खाली बघ आणि चला.
चला. काय झालं, काय ठरलं?
जा तिकडनं जेवण करा मग.
हा का तुम्हाला दोघांना? मग चला ना पटापटा. कैरी खातोय तो एकटा एकटा.
खाऊ दे ग
Welcome to my channel. So आम्ही चाललो आहोत मम्मीच्या मावशीच्या घरी, म्हणजे मम्मीच्या मावस भावाच्या मुलीचं लग्न आहे, म्हणजे माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे. लग्नाला नाही जाणार आहे आम्ही, मम्मी जाणार आहे. बट म्हटलं लग्नाच्या आधी त्यांना भेटून यावं एकदा. मामांचा कॉल आलेला, त्यांना म्हटलं मामा येतो आम्ही, भेटून जातो, पण लग्नाला येणं नाही होणार, कारण ऑलरेडी सुट्टी भेटणार नाही आहे मला, कारण ऑलरेडी एक जण पंधरा दिवस झालं सुट्टीवर गेला आहे. सो मला ॲडजस्टमेंट आहे, तर त्या दिवशी मला बिलकुल सुट्टी भेटणार नाही, म्हणून आम्ही जातो आहे मामाच्या घरी. हा आज मेहंदी आहे आणि मस्त गप्पा वगैरे मारतो. तुम्हाला सगळे माझ्या मम्मीच्या इकडचे नातेवाईक दाखवते, म्हणजे अर्धेच आहेत पण किती छान आहेत सगळे, ते तुम्हाला बघायला भेटतील. सर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. अशी बघ बघ तिकडं काय चालू आहे बघ.
हम्म.
<laughs>
चांगला पिंक
हा चांगलाच लावे ती. काढायला मला सांग, तुला काढता नाही येणार.
हा हा पहिल्या नाही राहायचं.
कोण मग काय झालंय? <laughs> काय काय काय
उलट पिंक तीन बाई तीन उलट होत.
ए गप्पे म्हातारे, साडी घातली घालू लागली ते बघ.
मी नाही करायची बाई ती साड्या वाना.
गबस, तुला येत नाही घालता, फुगती फुगती काय तुला येईना आणि मला बडबड केली ती. हा ना, काय इथं कोंबायची गरज आहे का मी म्हणते. घे, झाली का?
हम्म.
तिकडं बघ.
हम्म.
जमली जमली जमली, छान दिसते छान दिसते छान दिसती. किती वेळची साडी घालीत होती, आम्ही म्हणतोय भावड्यांनी हिचा उरका काय उरकाना काय आहे का तुम्हाला दोघांना? मग चला ना पटापटा. चल बुवा, काम तुझी शंभरशे साठ येत आता, कळलं का तुला?
हाय ते केलं पाहिजे.
हा का म्हणजे आपण येड कैरी खातोय तो एकटा एकटा.
खाऊ दे ग, बावड्याला पण आवडत. एक पडली होती सकाळी बकरांच्या तिथं, मी आणली घरात टाकली ती. बघ.
कुठं फ्रीजच्या इथं बघितली मी किचन मधली.
हा हा.
मेरिटवाला तर तोच आहे आता.
गाईज हा आम्ही आलोय मम्मीच्या भावाच्या पोरीला काय घ्यायला, आहेर घ्यायला. <laughs>
व्हिडिओ नका काढू, आले का नसते व्हिडिओ.
आ आला आला. <laughs> तुला थंबनेलला ठेवते की. एकीला फोन केलाय
बाळाला केलं.
पप्पा <laughs> पांग्याला फोन केलाय म्हणता ते.
ते संध्याकाळी येणार.
कुठपर्यंत आली बघल ना.
नाही उचली, झोपले काय?
आम्ही मिक्सर घेतलाय, मम्मीच्या भावाच्या पोरीचं लग्न आहे, तिला आहेर द्यायला.
ये ना, आहे का नाही?
माझ्या लग्नात आहेर दिला होता मामाने मिक्सर, छान मिक्सर आहे, तीन वर्ष चांगला चाललाय.
कोणतं आहे मध्ये?
तर माझ्या आईने पण मस्तच मिक्सर घेतलाय भावाच्या पोरीला द्यायला, आहे ना.
ये लवकर ये.
जायचे फोन कर वडी. हा
बापू शेट की संधरम.
बाबू शेठ, काय बाबू शेठ की
हा
चाकण मध्ये.
चाकणमध्ये आहे, येऊ दे येऊ दे.
हा बोला. कुणाला
तर आम्ही आहे पूजा फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये.
दाखवतो दाखवतो.
माझ्या सगळ्या लग्नाची भांडी इथून घेतलेली आहेत. काय म्हणत होता, इंस्टाग्रामला टॅग करू? पण मी इंस्टाग्रामला टाकणारच नाहीये, युट्यूबला टाकणार आहे. <laughs> चाललोय फायनली आम्ही गिफ्ट घेऊन लग्नाचं. आता अरे वा, आलो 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 आलो. दरवाजा उघडा. माझ्या मम्मीची लय कामं असतात, आता काय करायचं. आता कलिंगड घ्यायचंय तिला, तिच्या मम्मी पप्पाकडं पण तिला जायचंय, भावाच्या घरी जायचंय, सगळी कामं करायची तिला. मामाच्या घरी आलोय आपण.
हा शेत खाली बघ आणि चला गाडी गाडीला ये.
चला चलो, दाजी गाडी लावतात ते.
थांब जरा फोन.
तर मम्मीच्या मा भावाच्या घरी आलोय आम्ही. मावस भावाचं घर आहे आणि त्यांचं लग्न आहे. हे आहेत निवर्ती मामा.
जावाई बापू आमचे.
बरे आहेत का मामा?
मजात मजात ते आमचे जावाई बापू.
काय म्हणतात ते मामा बघ.
जावई बाबा लय घाबरे बाबा, काय कुठे कुंडलिक मामा?
ओळखले का? हा? कोण आहे? कुणी मामा. कुठे
ए
हा ए राजू मामाला ओळखलं त्या दिवशी आणि नेवर तू मामाला नाही ओळखलं.
कुंडलिक मामा? कुठे
इकडे बघ, तुझी बहीण आली मम्मी.
कुंडलिक मामा? कुठे हा कुंडलिक मामा कुठे?
ओय
कुंडलिक मामा कुठे? ते बघ, ते बघ आहे का?
आणि मी कोण आहे?
ओळखलं काय मामाला?
पत्रिका वाटणार इतकं शान,
हा आता ओळखलं बघ.
आता ओळखलं.
पत्रिका वाटणार शान.
इकडे बघ,
हा बघ आमच्या बहिणीचा.
तिचं लक्ष नाहीये. तर ही आहे माझ्या मम्मीची बहीण. फोटो काढते थांबा ग.
बघितली का तुम्ही आता आधी?
हे कोण आहे ऋतू? मावशी कोण आहे?
मावशी आहे का मग आपल्या वासू शांतीला कोण आलं होतं रे?
मावशी आहे.
मावशी मग आणि भैया?
भैया दिसला तुला? नाही.
अरे मावशीचा भैया, मामाचा नाही.
त्यांचंच मार्गदर्शन कर.
नका घेऊ.
<laughs> हा हा
ऐक ना, शिंगव्याला जा, तिकडनं जेवण करा ना मग.
शिंगव्याला आजीकडे जाऊन येतो.
दाजी, मला माहिती आहे तुम्हाला शेळ्यांची किती काळजी आहे.
पप्पांना सांगा.
आता मी काही तुम्हाला आज ओळखत नाही, त्याच्यामुळे ते- तुम्ही मला ते करडाचं शेळ्यांचं तुम्ही ते मला सांगू नका.
मग आम्ही नाही करड बिड पाजून आलो, तसं काय टेन्शन मी कुठं म्हटलंय तुला काही करड पाजून टेन्शन काही नाही.
नाही नाही, तुम्ही मला ते सांगायचं नाही.
ती पुरी तुझी बहीण आणि ती आपण आपल्या काय.
अहो, जवळजवळ मी तुम्हाला मी तीस वर्ष झाले ओळखतो दाजी, तुम्हाला शेळ्यांची किती काळजी, गायांची किती काळजी आहे.
हा, नाही आपण काही नाही काय.
नाही, हा, मग त्याच्यामुळे तुम्ही ते शेळ्यांचं का नाटक सांगूच नका मला.
करड बहीण त्या करता पाजून आली ती.
<laughs> हा, ते बहीण बघा माझी, तुम्ही नका टेन्शन.
<laughs> मम्मीला बोला मामा, मम्मीला. माझ्या मम्मीला लय गडबड असती आणि तिच्या पोराला हाय ना. मामा म्हणतात ते जाऊ नका, इथे थांबा. थांबायचं. हम्म कसा हसतोय बघा हा.
केस कापून आता चुकून आले केस कापून.
होय रे, थांबायचं ना मामाच्या घरी?
थांब आता इथे इथे.
केस कधी कापायची सांगतोय सारखा केसांना हात लावून.
नाही नाही म्हणत नाही.
हा, दाजी म्हणतोय गाडीमध्ये केस होतील. दाजीला म्हणा मी टपाव बसू का आता केस कापून मग?
डिग्गीमध्ये मारू डिग्गीत.
त्याला मागल्या हवच्या टाकू, मागल्या हवच्या टाकू.
डिक्कीत बसू म्हणतोय.
हा, ठीक आहे.
बसतो ना डिक्कीत?
हा.
काय म्हणतो ते बघ दाजी.
खाली उतरल्या झाडून घ्यायची गाडी. हा
हा.
हा.
ये, तुम्ही जशी लगेच गेले का
तिथं सगळं
हा,
इथंच राहिले हा.
काढायचं, झाडून घ्यायचं व्यवस्थित.
फायनल किती करतोय?
गंधा दिशी गंधा नाही मग.
अरे रे रे रे, डिक्कीत बसणार
मी गेली इकडं
मग आता बस. दाजी म्हणतोय म्हटल्यावर जाऊ दे.
गावात गेलो, मी चिकन घेतलं यांना दोघांना.
उंदीर.
ते बघ, घ्या ना बोलून.
काय झालं, काय ठरलं?
हा, अगं सगळं हे करून आले पण ते हा गेलो काय राहते.
आधी पडला,
आमची इच्छाच नाही होती.
आधी पडला. आता काय करायचं?
त्याने तर ते आता त्यांचं
माझा नवरा बघा कसा बसलाय देवानी, काय देवासारखा है ना.
वाटते खरं पण
यायचीच नाही.
लय याच्यातून केलं बाई.
लय आज्यांनी नात जावायला बघितलंय आणि सगळ्यांबरोबर गप्पा मारून झाल्यात आमच्या.
आठ दिवसाला पुरी येणार दवाखान्यात, आठ दिवसाला.
लगीन घरी बसलोय आता.
हा मोठा जावाय
आजीला बाबाला भेटून आलो. अं, माझी बहीण पण आली आहे.
आणि
<laughs> तर आरती पण आली आहे पुण्यावरनं, तिला घेऊन आलोय आणि आता जेवणार आहे लगीन घरीच, कारण मामांनी खूप आग्रह केला आणि खूप दिवसांनी आलो, तर म्हटलं चला ठीक आहे, तर जेवून चाललोय. लग्नाला नाही पॉसिबल राहणं, तर म्हटलं ॲटलिस्ट मेहंदी फंक्शन आहे त्याला तरी थांबावं. तर आता थांबलोय, जेवून थोड्या वेळानं निघणार आहे मग आम्ही इथून. अर्धीच भाकरी द्या.
निवडती मामाची बायको बाया द्या ना घरी.
<laughs>
हा.
ए बाळा, ए कांदा ठेव इथे.
जेवायला बसला तू? माणसं खाशील रे.
जेवायची इथे मग.
कसं काय तुमच्या मनावर
तुम्हाला चांगलं ताट देतात ते पप्पा.
जाऊन दे, मला कधी हे राज इकडे ना काकडी थोडी मग मला काय नाही नाव करा थोडा. नाही नाही तरच व्हायचा मला तसं नको टेन्शन घेऊ.
आमचे पप्पा नॉनव्हेज खात नाही. हा अगं लयच काळं दिसतंय. आमचे आमचे पप्पा नॉनव्हेज खात नाही. त्यांचे सगळे मेवणे, मेवणेच ना, हा मेवणे पप्पांना चिडवतात ते, मेवणे चिडवतात ते नॉनव्हेज खा नॉनव्हेज खा म्हणून.
आता हे पितळे नाही ताटले ना बारीक लागन तशी घेतो
नाही खुर्ची नको, जास्त दिलं
काय
चपाती, चपाती लागन तशी घेतो.
मामा, जास्त झालंय
काय लय लय आहे काय ते?
मम्मी.
आरामशीर.
आरामशीर घरी नाही ना, आरामशीर राहायचं.
बाबांना घेते व्हिडिओ मध्ये. तूच येतोय रे मधी मधी, अक्का सारखी मधी मधी येते व्हिडिओच्या.
आणि जे एखादं गिफ्ट आलेलं असेल ना, ते गिफ्टचं रॅपर पेपर असतो ना, पेपर काढ आणि तो आहे ना, ते मेहंदी लिहिले ना त्याच्या मागं लाव आणि त्याच्यावर
हा ते मेहंदी दिसत
आपल्याला काय
वगैरे लाव, म्हणजे ते एकदम क्लिअर उठून.
नाही पूर्ण. आपण आपल्या मिक्सरला पॅक केलंय.
सिल्वर कलरचं असं बॅक साईड असतं बघ, ते लावायचं.
आहे ना?
गिफ्ट पेपर घेऊन ये, मी तुला लावून देतो.
ऐक, मिक्सर आणलाय आम्ही ना, त्याला आम्ही पॅक केलेला आहे. वरती ब्ल्यू कलर आहे, आतमच्या साईडला आहे ना सिल्वर कलर आहे,
त्याच्यावर नाव उठून दिसेल
त्याला चिटकव मागच्या साईडला.
बारीक आता का पाहिला एकदा, परत पुढे पाहिला.
कोण आहे रे? बाबा आहे का? हा फक्त हा घरी चला म्हणतोय तो. बघा बाबा त्याची घाई झालेली आहे.
तो गडबडलंय, चला.
चला चला, पप्पांच्या गप्पा उरकू दे की. पाठवा पप्पांना.
बरं, घरी जा आणि लग्नाला सगळेजण या.
<laughs>
येतो नाही, नाही दिसल्यावर बघा.
हा येतो बाबा, ट्राय करतो ट्राय.
आता घरी जा, पण लग्नाला सगळे या.
नाही लग्नाची हा येणार म्हणतो येणार.
नाही, तुम्ही येणार नाही, तुम्हाला काय सांगायची गरज नाही.
नाही नाही मी तिला ना तिच्याकरता त्या पहिला पोस्ता केला मी तुम्ही डोक्याशी नाही.
अहो मी या.
नाही नाही गडी ठेवलेल्या राखण पण दोघं येणार दोघं येणार ते आता नाही तो
हे पोरींना सांगतो, तुम्ही नाही आले तरी चालेल.
त्यानुसार मी काही राहतो होती तसं काय टेन्शन नाही राहिली केलं मग.
नाही, त्यांना नाही, या
आमचं म्हणतात ते आमचं.
हा ते ते आता सुटण्यात झाले.
नातीला सांगितले, तुम्ही तुमचं ठरवा.
मी येणार होती मा नका काय.
बरं, मग तुमच्या
ओय आयो, दिसली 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 दिसली. <laughs> पळाली बघ तिला अजून. दादा झालं काम करून?
हो, सगळे काम झाले. माझं डेकोरेशन फक्त
तुला म्हटलं तर व्हाईट कर, का बरं केलं ते?
आणतोय ना.
आणतोय ना. हा चांगलं नाही दिसणार हे असं. तर आमच्या रोहित दादाने डेकोरेशन केलंय, त्याचं डेकोरेशनचं काम चालू आहे अजून.
खाऊन घेतले खाडी आता हे लावून. हो, जेवत नाही का?
जेवण घाल चारायला नाही तिला कोणी म्हणतीये ती. <laughs> नाहीतर उपाशी राहा, तुझं लग्न आहे आम्हाला काय. <laughs>
काम करू करू घातले तो आता खायला घातले.
तुला घेतली का मी? घेतली तर दिसली. <laughs> घेतली बघ, तिला पण घेतली. <laughs>
ए, चला काय टाइम करता तुम्ही का?
लय लय मावशी आहे आमच्या. हे आमच्या आशा मावशी जी तोंड लपवतीये. ही आमची मंदा मावशी आहे, छान दिसतीये. अं, ती आमची मामी आहे. अजून कोण आहे? अजून कोण आहे? ही आमची मम्मी, ही रोजची माणसं. ही आमची आरती रोजची आहे. ही आमची आजी आहे. <laughs> ही माझ्या मावशीची मुलगी आहे. अजून कुठे आहेत रे माणसं? हा, हे आमचे बाबा आहेत. इकडे जास्त मंडळी आहेत. ही आमची नंदा मावशी आहे. अं, ही आमची आजी आहे. ही पण आमची आजी आहे. आज्यांची नावं नाही घेत. हा, हे काका आहेत. अच्छा, शेजारचे पण काका आहेत. ह्या काकांना मी बघितले. आणि ते आमचे तीन मामा आहेत. <laughs> ही आमची मामी आहे. ही आमची आर्या. आता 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 नाही पळायचं. हा, हे बघ छान दिसतोय. <laughs> कुणाला घेऊ? हा, पळाले पळाले. <laughs>
इकडे तुझ्या काका मंडळी बसले, त्यांना दाखवलं का?
काकांना घेतलं मी, सगळ्यांना घेतलं इथे रो मध्ये बसलेले. <laughs> काय तो पळाला. ए कोण आहे रे पप्पू मामाचा? <laughs> इकडे इकडे इकडे. हा सापडला. त्याला घेतला, त्याला घेतला, तुला पण घेतलाय.
पोरं पाहतील म्हणतील ही कशी काय याला
ती पळतीये, ती पळतीये, तिला धरू धरू घेतली मी व्हिडिओ मध्ये. <laughs>
आले असेल ना थोडीफार.
आली आली अक्षदा. ओय बंद केला, ये इकडे ये. बंद केला, ये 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 ये. गाईज, आम्ही लग्नाच्या घरून आलोय जेवून बिवून मस्त. चिकनची भाजी आणि भाकरी होती. आणि आता सगळ्यांना वाटेल की लग्नाचं घर आहे तर चिकन कसं, तर दोन दिवस अजून तीन दिवस आहेत लग्नाला.
तर अ, त्याच्या आधीच आम्ही त्यांना गिफ्ट वगैरे देऊन आलेलो. मग पप्पा आणि मम्मी जातील नंतर लग्नाला आणि भेटून पण आलो, कारण आम्हाला सुट्टी नाही आहे लग्नाला जाण्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आमच्या घरचे दाखवलेत, हे तर अर्धेच आहेत मम्मीच्या घरचे, अजून बाबांकडचे वेगळे आहेत, हे माझ्या आजीकडचे आहेत, ते पण अर्धेच आहेत. लग्नात गेले असते तर अजून भरपूर लोकं बघायला भेटले असते. खूप छान प्रेमळ आहेत मामा मामी मावशा आजी बाबा आणि असं भरभरून प्रेम भेटलं आहे. आणि लहान छोटे छोटे मुलं पण मला ओळखतात, कारण मी व्लॉग बनवते, व्हिडिओज बनवते. सो सगळ्यांना माहिती आहे मी कोण आहे. आणि सगळे मी गेल्यावर अ, तिथून पळत होते की बाबा मी शॉर्ट पॅन्ट घातली आहे, मी चांगला नाही दिसत आहे. सगळे व्यवस्थित रेडी होऊन आलेलं आलेले. तर खूप छान वाटलं आम्हाला सगळ्यांना भेटून तिथे. आणि आता बघू, अ, ऋतूचा बड्डे पण आहे, तर जाता आलं तर परत जाऊ घरी आणि सगळ्यांना परत भेटूया. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.